राईस हा प्रत्येक गरीब माणसाचं एक वेळचं जेवण आहे आणि श्रीमंताचं लाड आहे. तर गरीब आणि श्रीमंत असे दोन्ही आवर्जून आवडीने खाणारं लातूरचा प्रसिद्ध असा निलंगा राईस खूप सुरेख होतो. नक्की ट्राय करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहा किती सुरेख झाला आहे, नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या कोमल नागणे या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण निलंगणा राईसची रेसिपी पाहणार आहोत, जो निलंगणा या तालुक्यामधला प्रसिद्ध आहे. लातूर जिल्ह्यातला निलंगणा या तालुक्यातला प्रसिद्ध आहे. पहिला फक्त तिथेच भेटायचा, आता अगदी मोठमोठ्या मेट्रो सिटीत सुद्धा हा भेटतोय, स्मार्ट सिटीत सुद्धा हा भेटतोय. इतका टेस्टी लागतो. जर तुम्हाला रेसिपी पाहून असं वाटलं की हा काय आपला मसाले भाताचाच प्रकार आहे, अजिबात नाही. मसाले भातामध्ये आणि निलंगणा राईसमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. खूप टेस्टी लागतो. जर तुम्हाला वाटलं की हा भात का मी <laughs> करावा, तर नक्की एखाद्या निलंगणा राईस स्टॉल जिथं लागलाय तिथे खाऊन या एकदा. अतिशय सुंदर होतो, खूप छान होतो आणि अगदी रिझनेबल. 2 बिस्किट पुड्याची किंमत म्हणजे एका निलंगणा राईसची प्राइस आहे, म्हणजे अगदी साधा बिस्किट पुडा मी सांगितला. तर खूप छान असतो, नक्की ट्राय करून या. अख्खा दिवस काढण्यासाठी ज्या लोकांना बिर्याणी खाणं शक्य नव्हतं त्यांच्यासाठी या निलंगा राईसची उत्पत्ती झाली. अगदी खूप पारंपरिक इतिहास या निलंगणा राईसला आहे. अख्ख्या गुगलवरती याची तुम्हाला हिस्ट्री पाहायला मिळेल. खूप सुंदर होतो, बिर्याणीला सुद्धा जबरदस्त तोड देतो, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. तर आपण निलंगा राईस पाहणार आहोत. तर मी इथे निलंगा राईस बनवताना फक्त फूड कलरचा वापर केला नाहीये, तर तुम्हाला हवं असेल तर नक्की करा, पण फूड कलर शिवाय सुद्धा खूप छान होतो, नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण निलंगा राईस पाहणार आहोत. त्याच्यासाठी जिरा राईस तांदूळ घ्यायचा आणि मसूर डाळ घ्यायची. तर इथं मी 2 वाट्या जिरा राईस तांदूळ घेतलाय. ही मसूर डाळ माझ्याकडून चुकून पडली आता. तर हे आपल्याला 2 वाट्या जिरा राईस तांदळासाठी किंवा कोलम तांदळासाठी आपल्याला अर्धा वाटी मसूर डाळ वापरायची आहे आणि दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि धुवून घ्यायचं. भिजू वगैरे टाकण्याची काही गरज नाही, तर व्यवस्थित नुसतं धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला भाज्या कोणत्या कोणत्या लागणार आहे, तर जसं आपल्या मसाले भाताला, महाराष्ट्रीयन मसाले भाताला भाज्या लागतात त्याच लागतात. कॉमन बटाटा, कांदा, त्याच्यानंतरून टमॅटो, हिरवी मिरची. फक्त कट करण्याची पद्धत बघा, खूप बारीक नाही केलेला, मोठ्या मोठ्या ठेवल्यात, खूप मोठ्या मोठ्या. टमॅटोसुद्धा उभे कापून घेतलेत, कांदासुद्धा उभा कापून घेतलाय, मिरच्या मधून न कापता तुकडे केलेत अख्ख्या मिरच्यांचे. या पद्धतीनेच आपल्याला कापायचे सगळं, एवढं लक्षात ठेवा, यानेच चव येणार आहे. नाहीतर मसाले भातात आणि निलंगा राईस करण्याच्या पद्धतीमध्ये फरक आहे, कापण्याच्या पद्धतीमध्ये फरक आहे. तुम्हाला पाहिल्यावर असं वाटेल की हा मसाले भाताचाच प्रकार आहे, पण चवीला दोन्हीमध्ये खूप अंतर आहे.
तर भाज्या आपण पाहिलं काय काय लागणार आहे. कांदा, टोमॅटो, बटाटा कापलाय कसा ते नीट ऑब्झर्व करा, यालाच खूप महत्त्व आहे याच्यात. त्याच्यानंतर इथं मी कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, मसाल्यांमध्ये हळद घेतली आहे, मिरची घेतली आहे, मिरची पावडर घेतली आहे. कलर जास्त येणारी घ्या, कारण जेव्हा तुम्ही बाहेर nilangarice खाता स्टॉलवरती लातूरमध्ये किंवा लातूरच्या बाहेर, तिथं फूड कलर यूज केला जातो, त्याच्यामुळे त्याला एवढा लाल कलर आलेला असतो. पण मी इथं फूड कलर यूज करणार नाही आहे. आपण ज्याचा डार्क कलर येतो तशी शक्यतो काश्मीरी लाल मिरची घ्या, त्यांनी जेणेकरून त्याला तसा कलर आला पाहिजे. पण जर कलर मॅटर करत नसेल तर आपल्या दररोजच्या वापरातली मिरची पावडरसुद्धा चालते. त्याच्यानंतर बिर्याणी मसाला आहे 1 चमचा. ह्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत मी. त्याच्यानंतर खडे मसाले कोणते कोणते लागणार आहे. खडे मसाल्यामध्ये इथं मी तमालपत्र घेतली आहेत आणि लक्षात घ्या मी कोणतीच असं बारीक वाटून वगैरे काही घेतलं नाही आहे, अख्खे आहे तसेच. त्याच्यानंतर दालचिनी घेतली आहे, लवंग घेतली आहे, त्याच्यानंतर जिरी घेतली आहे. हे खडे मसाले तुम्हाला लागणार आहे. तर चला nilangarice बनवायला सुरुवात करूया. ह्याच्या व्यतिरिक्त कोथिंबीर एक लागणार आहे आपल्याला. आणि जसं जसं स्टॉल बदलतो किंवा जसं जसं तुम्ही खाण्याचं ठिकाण बदलता त्यानुसार काही ठिकाणी निलंगा राईसमध्ये शेंगदाणे टाकले जातात, काही ठिकाणी छोले टाकले जातात, काही ठिकाणी काळा चणा टाकला जातो. त्यानुसार तुम्ही हवं असेल तर टाका, नसेल पाहिजे तर नाही टाकला तरी चालतो. चला सुरुवात करूया. nilangarice बनवण्यासाठी आपण तेल घेतलंय व्यवस्थित गरम झाले आणि मी थोडंसं जिरं आत्ता टाकते, अगदी किंचितसं, खूप जास्त नाही. तर हे व्यवस्थित तडतडू द्यायचं. इथे मी कांदा ॲड करते उभा चिरलेला. तर कांदा ॲड करताना लक्षात ठेवा, इथे मी 2 कांदे घेतलेत आणि आपल्याला कांद्याला फक्त गुलाबी करायचंय, खूप जास्त करपवायचं नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. आपल्या मसाले भातात आपण बऱ्यापैकी लाल करतो कांदा, पण इथं फक्त ट्रान्सपरंट झाला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. कांदा बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झालाय त्या टायमाला आपण ॲड करतोय हिरवी मिरची. आता हिरवी मिरची सुद्धा नॉर्मली आपण मधून कट करतो बिर्याणीला वगैरे, पण ही मधून कट करायची नाही. मिरची असते त्याचे 2 भाग करायचे, तीच वापरायची, तशीच टेस्ट पाहिजे आपल्याला. इथं भाज्यांचं कापणं आणि स्टेप कोणत्या टायमाला काय टाकणं हे खूप महत्त्वाचं आहे. नॉर्मली तुम्ही जर आपण जेव्हा मसाले भात करतो तर लसूण, अद्रक आणि मिरची एकाच टायमाला कुटतो आणि वाट टाकतो, पण याच्यात तसं नाही करायचं. तर आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्याच्यानंतरून कढीपत्ता, मसाले भातात सर्वात पहिला कढीपत्ता टाकला जातो, पण निलंगा राईसमध्ये नंतरून टाकला जातो. त्याच्यानंतर अद्रक आणि लसूणची पेस्ट, इवन तुम्ही अद्रक आणि लसूणची पेस्ट ॲड केल्यानंतरून सुद्धा कढीपत्ता टाकू शकता, आधी टाकला नाही तरी चालेल. तर या पद्धतीने परतून घ्यायचं 1-2 मिनिटं. तर इथं अद्रक लसूणचं पेस्टचा वापर मी जास्त केला आहे कारण तो महत्त्वाचा आहे.
सांगण्याचा उद्देश एवढाच की nilangarice जरी मसाले भातासारखा दिसत असला तरी खूप वेगळा आहे. व्यवस्थित परतलाय, अद्रक लसूण व्यवस्थित परतलंय, सगळं परतलंय. त्या टायमाला आपण बटाटा ॲड करतोय. तर लक्षात घ्या, बटाटा सुद्धा 1-2 मिनिटं परतायचा आहे, 1 ते 2 मिनिटं फक्त, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तर या पद्धतीने आता 1-2 मिनिटं परतले. जसं मी सुरुवातीला सांगितलं की काही ठिकाणी छोले ॲड केले जातात, काही ठिकाणी शेंगदाणे ॲड केले जातात, काही ठिकाणी काळा चणा ॲड केला जातो, म्हणजे काळा वाटाणा ॲड केला जातं. जर तो करायचा असेल तर तो तुम्हाला ह्याच टायमाला करायचा आहे. आणि आता थोडीशी कोथिंबीर घ्यायची, ती पण याच टायमाला परतायची. तर हे आपण मसाले भातात नाही करत, फक्त जेव्हा हिरवा वाटणातला मसाला भात केला जातो तेव्हा मात्र आपण हे करतो. तर हे 1-2 मिनटं असंच परतून घ्यायचं, जेणेकरून त्या कोथिंबीरचा फ्लेवर त्याच्यात उतरला पाहिजे. या पद्धतीने सगळ्या गोष्टी व्यवस्थित परतल्यात. आता काही मसाले टाकायच्या आधी आपण पाणी ॲड करतोय. जर 2 वाटी तांदूळ असेल तर 4 वाटी तुमचं पाणी असलं पाहिजे. आणि पाणी टाकताना एवढं लक्षात ठेवा, हा भात बिर्याणी सारखा मोकळा होतो. ज्यांना बिर्याणी खाणं शक्य नव्हतं त्यांच्यासाठी ही डिश होती. त्याच्यामुळं नेहमी लक्षात घ्या की बिर्याणीसारखा भात मोकळा झाला पाहिजे, त्यानुसार पाणी ॲड करा. आता जेव्हा पाणी ॲड केले त्या टायमाला आपण खडे मसाले टाकतोय. तमालपत्र, दालचिनीचे तुकडे, जिरी आणि लवंग हे सगळे याच्यात टाकायचं. ह्या गोष्टी याच टायमाला टाकायच्या, कारण ह्याचा फ्लेवर कच्चा खूप छान येतो. तेलात सुद्धा तुम्ही ॲड करू शकता, पण हा फ्लेवर बेस्ट येतो आणि ह्याची चव सगळ्यात जास्त येते. त्याच्यानंतरून मसाले ॲड करायचे. तर मी तर सगळ्यात पहिले हळद ॲड करते, त्याच्यानंतर लाल तिखट तुम्हाला चवीनुसार, बिर्याणी मसाला तुमच्या चवीनुसार, हे सगळं ॲड करायचं, हलवायचं, दणदणीत उकळी येऊ द्यायची व्यवस्थित अशी. तरून उकळी आली आहे तर आता चवीनुसार मीठ ॲड करायचं. आता तुम्हाला in case food colour add करायचा असेल रेड, तर ह्या टायमाला ॲड करायचं, कारण nilangarice बाहेर जर तुम्ही स्टॉलवर खाता त्याचे फूड कलर ॲड केलेला असतो रेड कलर येण्यासाठी. आता पाण्याला दणदणीत उकळी आलेली आहे, त्या टायमाला आपण ॲड करतोय तांदूळ, जे मी फक्त धुवून घेतलं होतं, भिजवण्याची वगैरे काही गरज नाही याच्यात. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. आता भाताला व्यवस्थित उकळी आले आणि आपले टोमॅटो राहिले होते ते ॲड करून घेतोय आपण. आणि लक्षात आलं का, मी टोमॅटो सगळ्यात शेवटी ॲड केलेत, ते फक्त मिक्स करायचे योग्य त्या पद्धतीने. आणि कोथिंबीर ॲड करणार आहोत आपण आता.
थोडासा भात शिजत आल्यावर गॅस बारीक करायचा, झाकण न ठेवता भात जोपर्यंत हे पाणी दिसते तुम्हाला, इथे तांदूळ दिसत नाही, म्हणजे पूर्ण तांदळाची लेअर दिसत नाही आणि पाणी तरी पण थोडंसं शिल्लक आहे, त्या टायमाला आपल्याला ताट झाकायचं आहे. तर चला असाच आधी तांदूळ शिजवून घेऊया आणि नंतर ताट झाकूया. आता तुम्ही पाहिलं असेल की तांदूळ कसा वरती दिसतोय. मी जसं सांगितलं तसं मगाशी पूर्ण पाणी दिसत होतं, आता बराचसा भात दिसतोय वरती. त्या टायमाला आपण खूप सारी कोथिंबीर ॲड करायची याच्यात, थोडंसंच खालीवर करायचं, जास्त नाही. या पद्धतीने भातावर ताट झाकायचं आणि जोपर्यंत भात शिजत नाही तोपर्यंत हे ताट काढायचं नाही. तर लक्षात घ्या, ह्या भाताला खूप छान दम बसणं महत्त्वाचं असतं. हा भात करताना शक्यतो स्टीलची कढई घेऊ नका, पातळ बूड असलेलं भांडं घेऊ नका, कारण हा भात आता आपण कमीत कमी 7 ते 8 मिनटं तरी ताट काढणार नाही, कारण भात व्यवस्थित शिजला पाहिजे आणि मोकळा झाला पाहिजे म्हणून. चला तर मग वाट पाहूया 7 ते 8 मिनटं. आता 10 मिनटं झालेत, आपण काढून पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. तर पहा किती सुरेख झाला आहे. आता याला थोडंसं खाली वर करायचं, हवं असेल तर कोथिंबीर ॲड करा आणखी. तर या पद्धतीने, आणि आणखी शिजला नसेल तर थोडासा शिजवून घ्यायचा. तर पहा किती सुरेख दिसत आहे. आता ह्याच्यात आपण फूड कलर नाही टाकलेला, त्याच्यामुळं खूप सारा रेड कलर नाही आलेला, पण तुम्हाला जर रेड कलर हवा असेल तर फूड कलर ॲड करा. तर आपण साईडला काढून घेणार आहोत. चला तर मग बाहेर भेटतो तसं तसं साईडला काढून घेऊया. मी सर्व भात आता साईडला काढून घेते. तर पहा किती सुरेख झाला आहे आणि अगदी मोकळा मोकळा होतो. तर नक्की ट्राय करा. जसं जसं थंड होईल तसं तसं आणखी मोकळा होईल, हे पण लक्षात घ्या. तर हे पहा खूप सुरेख झाला आहे आणि हा असाच दिला जातो. चला हे मी सगळा भात असाच काढून घेते. तर फार अप्रतिम आहे. सर्व nilangarice साईडला काढून घेतला आहे. त्याच्यासोबत अगदी असाच कांदा दिला जातो, अख्खाच्या अख्खा, म्हणजे फक्त 4 भाग केलेला, 4 भागमधला एक कांदा असा दिला जातो, एक भाग तर हा असा दिला जातो, सोबत एक लिंबाची फोड दिली जाते. तर नक्की ट्राय करा, फार अप्रतिम होतो. तुम्हाला आजचं आपल्या ऑथेंटिक nilangarice ricerecipe कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. बरं, या व्यतिरिक्त वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे राईस किंवा स्ट्रीट फूड प्रकार खूप प्रचलित आहे, खूप प्रसिद्ध आहे. तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा, कोणत्या गावाचा, कोणत्या राज्याचा स्ट्रीट फूड प्रकार पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि का आवडेल, त्याच्यात काय विशेषता आहे हे आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला सुद्धा माहीत होईल तुमच्या गावाकडे किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या राज्यामध्ये कोणता राईसचा प्रकार किंवा स्ट्रीट फूडचा प्रकार जास्त प्रसिद्ध आहे हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर तोपर्यंत भेटूया नवीन रेसिपी सोबत. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.